दुबईत झालेल्या आशिया चषक स्पर्धेतील भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामन्यादरम्यान एक पाकिस्तानी चाहत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या सामन्यात भारताने पाकिस्तानवर सात गडी राखून दणदणीत विजय मिळवला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये हा चाहता सुरुवातीला पाकिस्तान संघाची जर्सी घालून आपल्या संघाला पाठिंबा देत होता. मात्र भारतीय संघ विजयाच्या जवळ पोहोचला तेव्हा त्याने आपली जर्सी बदलून भारतीय संघाची जर्सी परिधान केली आणि आनंदाने नाचू लागला. भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव फलंदाजी करत असताना आणि भारतीय संघ विजयाच्या जवळ असताना हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला. या सामन्यात पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करताना एकशे अठ्ठावीस धावांचे लक्ष्य भारतासमोर ठेवले होते. भारतीय संघाने हे आव्हान पंधरा पॉईंट पाच षटकात तीन गडी गमावून पूर्ण केले. सूर्यकुमार यादवने नाबाद सत्तेचाळीस धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली, तर कुलदीप यादवला तीन बळी घेतल्यामुळे सामनावीर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पराभवानंतर अनेक पाकिस्तानी चाहते निराश होऊन स्टेडियममधून बाहेर पडताना दिसले. मात्र या चाहत्याचा व्हिडिओ पाकिस्तानला ट्रोल करण्यासाठी वापरला जात आहे.